आज तुम्ही शेतकऱ्यांची परिषद घेताय आणि त्या दिवशी शरद पवारांच्या राजकीय कारकिर्दीला 56 वर्ष झाली. आज त्यांनी राजकीय कारकीर्द सुरुवात केली. काय घडलं 56 वर्षामध्ये? अरे, 1978 ला पवार या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यावेळेस आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांचं वय होतं 8 वर्ष. किती? 8 वर्ष. योगी आदित्यनाथ यांचं वय होतं 5 वर्ष. ममता बॅनर्जी यांचं वय होतं 11 वर्ष. अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री, त्यांचं वय होतं 5 वर्ष. जगनमोहन आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री, यांचं वय होतं 8 वर्ष. त्यांनी त्यांच्या राज्यातनं अख्ख्या काँग्रेसचा सुपडा साफ केला आणि आता 56 वर्ष झाल्यानंतर ते उद्या तुतारी नव्यानं वाजवणार आहेत. ही तुमची अवस्था, ही तुमची परिस्थिती, ही तुमची लायकी. तिकडे त्यांनी काँग्रेस संपवलं आणि 8 दिवसापूर्वी बातम्या येत होत्या, शरद पवारांचं राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसमध्ये विलीन करणार. हे तुमचं राजकारण, हा तुमचा विचार, हे तुमचं धोरण. अरे, आमचा नेता 5 वर्षाचा होता. 2014ला मुख्यमंत्री झाल्यानंतर या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे सर्वात जास्त प्रश्न कोणी मिटवले असतील तर ते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मिटवले मित्रांनो. आणि मला अभिमान आहे, या मंत्रिमंडळामध्ये आपला लढवय्या नेता सदाभाऊ खोत हे कृषी मंत्री होते मित्रांनो. ही हिंमत, ही ताकद ही आपल्या नेतृत्वामध्ये आहे. अरे, सरकार निर्माण कशासाठी केलं? शेतकऱ्यांच्या हितासाठी. सरकारचं यांनी काय केला? आणि या 3.5 जिल्ह्यातल्या प्रस्थापित पुढाऱ्यांनी सहकार हे स्वतःसाठी वापरला. कारखानदारी, दूधगिरणी, बँका, जिल्हा बँका, दूध संघ हे सगळे यांनी आपल्याला पाहिजे तसे वापरले. सहकाराचा मूळ उद्दिष्ट आणि आत्मा गायब झाला. आणि आज या सहकाराच्या माध्यमातून जी दादागिरी होती ती मोडीत काढण्याचं काम माननीय अमित शहा साहेबांनी सहकार मंत्रालय दिल्लीमध्ये स्थापन केलं मित्रांनो.